एखादा नेता विशिष्ट प्रश्नांसाठी उभा राहतोय आणि त्यांच्याच हत्येचा कट कुणी करत असेल तर त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, असं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीसांकडे जरांगेंच्या सुरक्षेची आणि दोषींवर कारवाईची मागणी करणार असल्याचं विखेंनी सांगितलंय.
असं असं गंभीर एकदम ते राज्य सरकारने तात्काळ या बाबतीमध्ये कारवाई केली पाहिजे. म्हणजे असं आहे की एखाद्या प्रश्नासाठी एखादा नेता समाजावर उभा राहतोय आणि आज त्याच्याच हत्येचा खट होत कोणी करत असेल तर राज्य सरकारने त्यांना तातडीनं, स्वतः मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे, त्यांना संरक्षण द्या आणि जे कोणी अशा कटामध्ये सामील असतील त्यांना तात्काळ कारवाई करा.
Manoj Jarange यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर आता खासदार Bajrang Sonawane आक्रमक झालेत. जीवे मारण्याच्या धमकीच्या कटाची SIT चौकशी करण्याची मागणी Bajrang Sonawane यांनी केली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहून त्यांनी SIT चौकशीची मागणी केली आहे. सखोल आणि निष्पक्ष चौकशीसाठी SITची स्थापना करण्याची मागणी सोनावणेंनी केली आहे. Manoj Jarange यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे त्यांना Z+ सुरक्षा प्रदान केली जावी अशी मागणी बीडच्या गेवराई मतदारसंघाचे आमदार Vijaysingh Pandit यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे केली आहे. तसंच सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करावी असं Vijaysingh Pandit यांनी म्हटलंय.